एव्हरीवन, तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी आपण तव्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलेले आहे व त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. तर त्यानंतर इकडे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत व ते त्यामध्ये त्या तेलामध्ये ॲड केलेले आहे. तर हा कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हा कांदा मस्त लाल परतेपर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेले टोमॅटो आपल्याला ॲड करायचे आहे आणि ते टोमॅटोही मस्तपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इकडे चिरलेला बारीक कढीपत्ता ॲड करायचा आहे. मोठा कढीपत्ता टाकायचा नाही, कारण तो दाताखाली आला की व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे बारीक कट करूनच आपल्याला तो कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर इकडे व्यवस्थित सगळं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरची ॲड करायची आहे. तर ही तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढे. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला मस्त परतवून घ्यायचं आहे. वे तुम्ही जेवढं छान परताल तेवढं तेवढं टेस्ट छान लागते. तर इकडे मी urlelela dokla जो होता तो कुस्करून बारीक करून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर इकडे माझ्याकडून ढोकळा थोडासा फसला होता, त्यामुळे तो इतका उरलेला आहे. तर तुमच्याकडून कधी ढोकळा फसला तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता किंवा उरला खा खाल्ला गेला नाही तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, ही खूप छान बनते. तर इकडे मी चवीनुसार मीठही ॲड केलेले आहे. तर मी ही रेसिपी अचानक अशी बनवली पण इतकी छान झाली होती, त्यामुळे मी ही तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. तर इकडे आता ढोकळा फसला किंवा उरला तर टाकून देण्याची गरज नाही, ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मी इकडे थोडीशी टेस्ट इन्हान्स होण्यासाठी याच्यामध्ये kothambir ॲड केलेली आहे. तर इकडे मी सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, कारण मला हा तवा लागत होता पराठा भाजण्यासाठी. तर चला, तर मी इकडे हे मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आपण आता पराठ्याची तयारी करू. तर मी इकडे हे सगळं करण्याआधीच पीठ मळून ठेवलेले होते. तर आपल्याला मीडियम डो बनवायचा आहे, आपण चपातीसाठी बनवतो तसा. तर इकडे मी त्या पिठाचे दोन तीन उंडे करून घेणार आहे. तर मीडियम साईजचे उंडे मी तयार करून घेतले आहे. त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण नॉर्मल चपाती लाटतो तशी चपाती आपल्याला पातळ अशी चपाती, खूपही पातळ लाटायची नाही, नॉर्मल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आवडेल इतके तुमच्या चवीनुसार तुम्ही हे मिश्रण ॲड करू शकता. मला जास्त आवडतं त्याच्यामुळे मी हे जास्त त्याच्यामध्ये भरलेलं आहे. तर हे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इकडे असे चौकोनी असे फोल्ड करून घेतले आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि मी त्या त्या चौकोनी भागाला सुद्धा मस्त पीठ लावून घेतलेलं आहे. पीठ चांगलं लावून घ्यायचं आहे, कारण पराठा खाली म्हणजे चिटकत नाही. तर चला आपण चपातीसारखा पराठा एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, फुटेल नाही याची काळजी घ्यायची आहे. तर चला इकडे पराठा आपला रेडी झालेला आहे. तर इकडे मी तवा आधीच गरम करण्यासाठी ठेवला होता, तर त्यामध्ये त्यावर पराठा ठेवून आपण हा मस्त शेकून दोन्ही साईडने शेकून घ्यायचा आहे. तर इकडे दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपण इकडे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही याच्या जागी तूपही लावू शकता. मी इकडे तेल लावून घेणार आहे. तर इकडे पराठा दोन्ही साईडनी चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. तर हा पराठा पुरणपोळीसारखा मस्त टम्म असा फुगलेला आहे. तर पराठा दोन्ही साईडने लालसर असा भाजला गेला की त्याच्यावर मी चीज स्प्रेड करून घेणार आहे. तर तुमच्याकडे चीज असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातलं तरी चालतं, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तसाही पराठा खूप छान लागतो चवीला. तर इकडे मी चीज घालून फोल्ड करून घेतलेला आहे पराठा. तर मी पराठा चहाबरोबर घेतला आहे. तर तुम्ही सॉस किंवा मेयोनीज कशाबरोबर तुम्हाला आवडत असेल त्याबरोबर तुम्ही घेऊ शकता. तर पराठा कसा झाला आहे नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.